श्री स्वामी समर्थ. उद्या 26 मेला म्हणजेच सोमवारी आलेली आहे सोमवती अमावस्या. हिंदू धार्मिक ग्रंथानुसार पौर्णिमा आणि अमावस्येला विशेष महत्त्व दिले जाते. अमावस्या तिथी ही दर महिन्याला येते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्याला सोमवती अमावस्या असं म्हणतात. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगते. पण आपल्याला दर महिन्याला पितरांची पूजा करणे शक्य नसेल तर किमान सोमवारी अमावस्येला पितरांची पूजा अवश्य केली पाहिजे असं आपलं धर्मशास्त्र सांगत असते. या सोमवती अमावस्येला सोमवती अमावस्या तसेच दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. या वैशाख अमावस्येचा प्रारंभ 26 मेला दुपारी 12:12 होणार आहे आणि समाप्ती 27 मेला सकाळी 8:32 होणार आहे. आणि म्हणून ही वैशाख अमावस्या 2 दिवस असणार आहे, एक सोमवारी आणि दुसरे म्हणजे 27 मेला मंगळवारी, असे 2 दिवस ही अमावस्या तिथी असणार आहे. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही सोमवारी किंवा मंगळवारी या दोन्ही दिवसात कधीही करू शकता, कारण या दोन्ही दिवशी अमावस्या तिथी ही असणार आहे. सोमवती अमावस्येला ज्या घरामध्ये हा उपाय आवर्जून केला जातो त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्या मुहूर्तावरती करत असतो. त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी पैशांच्या सतत आर्थिक अडचणी येत असेल, तुमची घराची भरभराट होत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो टिकत नाही, काही ना काही कारणाने घरातून पैसा हा निघून जात असेल तर या सर्व कारणामुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदते म्हणजे फक्त पैसाच असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तसेच आपल्या घरामध्ये एकोपा असणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा घरामध्ये असे आनंदाचे सकारात्मक वातावरण असते तेव्हा घरामध्ये लक्ष्मी नांदते असं म्हटलं जातं. पैसा तर हवा आहे, परंतु यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणे सुद्धा तितकंच महत्त्वाचे आहे.
आणि म्हणून उद्या सोमवती अमावस्येला आपल्याला एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल. लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. अमावस्येच्या दिवशी देवी देवतांची पूजा केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यासोबतच तुमचं मानसिक आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. शास्त्रानुसार अमावस्या सोमवारी आली तर त्याचे महत्त्व हे खूप वाढते. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीला शुभ फळ प्राप्त होते. अमावस्येच्या दिवशी आपण जे काही विशेष उपाय करतो तर ते उपाय केल्याने जीवनात सुख समृद्धी येत असते. नारळ हे आपल्या हिंदू धर्मात एक पवित्र आणि शुभ मानले जाते आणि म्हणून धार्मिक विधीमध्ये नारळ वापरण्याची अनेक कारणे सांगितली जातात. नारळाला 3 डोळे असल्याने ते ब्रह्मा, विष्णू आणि शिव या त्रिमूर्तीचे प्रतीक मानले जाते. नारळावर असलेल्या 3 छिद्रांची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केले जाते आणि या कारणामुळे नारळाला खूप शुभ मानले जाते. याचा वापर हा धार्मिक विधीमध्ये केला जातो. नारळाची बाहेरची कठीण भाग म्हणजे अहंकाराचे प्रतीक, तर आतील पांढरा शुभ्र मऊ भाग हे शांततेचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून नारळ फोडण्याचा अर्थ असा होतो की आपण आपला अहंकार भगवानांच्या चरणी अर्पण करतो आणि म्हणून आपल्याला अमावस्येच्या दिवशी नारळाचे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान करून तुमच्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे किंवा तुम्ही दिवसभरामध्ये शक्य असेल तेव्हासुद्धा हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळामध्ये पाणी असायला हवं असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर एक नवीन लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये कुंकू टाकायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध तुम्हाला तयार करायचा आहे. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये तुम्हाला लाल रंगाचा कपडा हा माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर अंथरायचा आहे. त्यानंतर त्या कुंकवाने त्या नारळावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन आवर्जून घ्यायच्या आहेत. यानंतर हा नारळ आपल्याला त्या लाल कपड्यावरती ठेवायचा आहे. हा नारळ त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधून घ्यायचा आहे.
आणि यानंतर देवघरामध्ये बसूनच 108 वेळा आपल्याला गायत्री मंत्राचे पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचे नामस्मरण करायचं आहे, कुलदेवीचे नामस्मरण करायचे आहे. तुमच्या घरात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. यानंतर तो नारळ तिथून घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायचा आहे. आतल्या साईडने बांधला तरीही चालेल किंवा बाहेरच्या साईडने बांधला तरीसुद्धा चालेल. जेव्हा तुम्ही असा नारळ घराच्या मुख्य दरवाजावरती बांधता तेव्हा आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही. कोणत्याही व्यक्ती आपल्या घरामध्ये येतो तेव्हा तो आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधूनच येत असतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात तेव्हा ती व्यक्ती त्या नारळाखालून आपल्या घरामध्ये येते तेव्हा त्या व्यक्तीचे वाईट विचार, नकारात्मकता ही तिथेच नष्ट होत असते. त्यामुळे आपल्या कुटुंबाचं कायम संरक्षण हे होत असतं आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांना कधीही नजरदोष किंवा करणी बाधा जी आहे तर ती सुद्धा होत नाही. सोबतच या उपायाने आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि घरातील पैशाच्या आर्थिक अडचणी देखील दूर होतात. सोमवती अमावस्या म्हणजे जेव्हा ती अमावस्या सोमवार येते तेव्हा तिला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. आणि म्हणून या दिवशी माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांच्या पूजेसोबतच संपूर्ण शिवपरिवाराचीही पूजा केली जाते. आणि म्हणून या दिवशी आपल्याला महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा करायची आहे आणि शिवलिंगावरती एक नारळ हा आवर्जून अर्पण करायचा आहे. नारळ अर्पण करताना सर्वप्रथम नारळ हा ओला करून घ्यायचा आहे आणि त्यावरती एक बेलाचे पान ठेवायचे आहे, एक पांढरं फूल ठेवायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा नारळ जो आहे तो शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, बिघडलेली कामे देखील सुरळीत होतात आणि आपल्या आयुष्यात सुख समृद्धी यायला सुरुवात होते. तर हा उपाय तुम्ही मंगळवारच्या दिवशी सुद्धा हे उपाय तुम्ही करू शकता. तर या सोमवती अमावस्येला हे उपाय तुम्ही तुमच्या घरात आवर्जून करा. यामुळे तुमच्या घरात सुख शांती समृद्धी यायला सुरुवात होईल आणि तुमच्या घरात लक्ष्मीचा वास हा अखंड राहील. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.